तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कशा आहात तुम्ही सर्व, मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळच व्हिडिओला सुरुवात केली आहे मित्रांनो. आता सकाळचे वाजले तर बरोबर 8:30 झालेत मित्रांनो. आंघोळ वगैरे झाले आहे आणि आत्ता आपण चाललो आहे म्हणजे पूजा करायला देवघरामध्ये. सो आता चाललो आहे तिकडे, देवपूजा करूया. आणि त्याचबरोबर मित्रांनो डेकोरेशनसुद्धा पूर्ण झालेलं आहे, तो सुद्धा मी तुम्हाला आज व्हिडिओमधून दाखवणार आहे. सो जाऊया आता. आणि मित्रांनो, गणपती बाप्पाचं आजचा हा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी गणपती बाप्पाची आई म्हणजे गौराका सुद्धा आज येणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. सो लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ चांगली होणार नाही. जर आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो जाऊया मित्रांनो. आणि मित्रांनो, आज चौथ्या दिवशी भजन पण असले तर भजन पण तुम्हाला दाखवेन. काल भजन होते पण मला काल दाखवायला भेटलं नाही, काल 7-8 भजन होते. सो आज बघूया भजन असले तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. सो चला जाऊया आता जुन्या घरामध्ये. सो मित्रांनो, सकाळ सकाळ बघा पक्ष्यांचा किलबिलाट, इकडे गाई वगैरे बसलेले आहेत. सुंदर अशी सकाळ झालेली आहे मित्रांनो. आम्ही आता निघालोय जुन्या घरामध्ये. सो चला पटकन पूजा करूया. पूजा एकदा झाली की मग आपण फ्री. इकडे बघा तेजू पण आहे. सो चला. सो मित्रांनो, मी आता आलोय घरी. इकडे बघा हे घर आहे जुनं. सो चला आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. इकडे आप्पा बसलाय. लाईट आहे ना आप्पा? इकडे बघा गणपती बाप्पा मोरया, सर्वांनी दर्शन घ्या.
तिकडे 11 वाजता भजनाला यायचं.
कोणाकडे?
सुधीर लाडे.
सुधीर लाडेकडे.
घरात पण सुधीर लाडे तिकडे 11 वाजता भजनाला यायचं.
सो मित्रांनो, पूजा माझी झाली आहे करून. पाठी गणपती बाप्पा, सर्वांनी दर्शन घ्या आणि दर्शनासाठी घरी या. माझा गणपती 21 दिवस आहे, तुम्हाला मी बोललो आहे मागच्या व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता आपण डायरेक्ट जाणार आहोत भजनाला. दोन भजनांचे आमंत्रण झाले, आता एक झालं, तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये. एक आमंत्रण झाला आत्ता आणि अगोदर एक झालं होतं, म्हणजे अशी दोन भजनं आहेत. सो दोन भजनाला जाऊया. भजनाची काय मजा असते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि मित्रांनो, कसं आहे की आमच्याकडे अभिषेक झाला की भजन असतो. काही ठिकाणी कसं एक दिवस ठरवून भजनं करायची सुरुवात, म्हणजे भजन करून घेतात. तसं आमच्याकडे अभिषेक झाला की मग भजन असं असतो आमंत्रण करून. सो चला, आता तिकडची मजा काय असते ते तुम्हाला मी दाखवतो. सो मित्रांनो, आता मी आलो आहे भजनाला आणि पहिला भजन आहे किरण माने यांच्याकडे पहिला भजन आहे, त्याच्या घरी आलो आहे. सो चला जाऊया, आता मंडळी जमलेत, तुम्हाला दाखवतो इकडे. हे का इकडे सर्व सामान वगैरे आणून ठेवले, मंडळीसुद्धा आलेत. पहिला भजन आहे इकडे. हे का सर्व मंडळी बसलेत. तर चला पहिला दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मित्रांनो, आमचीच मूर्ती आहे, राधाकृष्ण तशीच सेम मूर्ती आहे इकडे बघा. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. घ्या सर्वांनी दर्शन घ्या. सो चला, पहिलाच भजन आहे, पहिला भजन करूया. इकडे बघा, हे काय आहे? उसल. हे उसल आहे हो माने, उसल आहे काय? काय आहे? कांदे पोहे फक्त, बाकी काय नाही. काय यार, उसल बिसल करायचे, पॅटीस बिटीस बनवायचे ते नाही. <laughs> मग खावं ते चालेल की. आता बघ, भजन चालू झाला नाही आणि तू अगोदरच खातेस, आता सर्वांना दिसणार आहे, लक्षात ठेव. <laughs> सो चला मित्रांनो, भजन करूया.
सो मित्रांनो, पहिलं भजन झालेलं आहे आणि आता प्रसाद म्हणून कांदे पोहे आहेत. कांदे पोहे खाऊया आता पटकन. इकडे बघ कांदे पोहे, पारस खातोय. सो चला कांदे पोहे खा. ए देऊ लवकर घेऊन ये काय. सो मित्रांनो, कांदे पोहे खाऊन झालेत आणि आता दुसरा भजन आहे सुधीर लाडे यांच्याकडे भजन. सो चला त्यांच्याकडे जाऊया. आणि आता मित्रांनो असेच भजन विजन काय असलं की अशीच मजा खायची. सो चला आता इकडे काय बघूया भजनाला. बाकी बघा पोरं पुढे आहेत. चला. हो मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 5:15 झालेत मित्रांनो. आणि आता आम्ही निघालोय गवर आकाला आणायला. इकडे पाठी बघू शकता सर्व महिला मंडळ इकडे पुढे नगारात अशा. हो चला जाऊया डायरेक्ट आता समुद्रावर गवर आकाला आणायला. इकडे पण आहेत महिला मंडळ, बघा या साईडला आहेत, परत इकडे पण आहेत. नमस्कार.
तो मित्रांनो, सर्व महिला आलेल्या आहेत आणि आता खाली चाललो आम्ही समुद्रावरती गवर आकाला आणायला. मंडळी बघा खूप आहेत, मंडळी पाठी पण आहेत. तो डायरेक्ट आता जाऊया खाली. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंय कशा प्रकारे गवर आका आणली जाते, खाली महिला कशी पूजा वगैरे केली जाते. तरी यावर्षी सुद्धा तुम्हाला परत दाखवणार आहे. तो डायरेक्ट आता आपण जाऊया खाली, समुद्रावरतीच भेटूया. तर नगरात अशा वरती थांबतोय आणि आता महिला जात आहेत डायरेक्ट समुद्रावरती. आपण पण जाऊया. घंटी वाजवा जोरात. <laughs> सो मित्रांनो, आता आलो आम्ही समुद्रावरती. इकडे बघा सर्व महिला खाली समुद्रात उतरल्यात, बाकी अजून पाठी आहेत बघा. आणि मेन म्हणजे जोक झाला मित्रांनो, माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. हा दुसऱ्याचा मोबाईल घेतलाय आणि त्याच्या मोबाईलवरून करतोय व्हिडिओ. इकडे बघा सर्व महिला पूजेची तयारी करत आहेत. सो मित्रांनो, आता आम्ही आलोय समुद्रावरून वरती डायरेक्ट आणि आता गवर आकाला घेऊन आलोय आणि काही वेळातच आता गवर आकाचा आगमन होईल घरोघरी, ज्यांची गवर आहे त्यांची. सो चला आता गवर आकाला सोडायला जाऊया. नगारा ताशा पाठी आहे, नगारा ताशा घेऊन जाईल. हे ज्यांची ज्यांची गवर आहे त्यांना नगारा ताशासोबत घरपोच पोचवला जाईल. सो चला. आणि मित्रांनो, उद्या गौरी पूजन म्हणजे ओवसा वगैरे ज्यांचे ज्यांचे ओवसे राहिलेले आहेत ते सुद्धा होणार आहेत. आमची सुद्धा गवर आहे, गवर आका, तर तुम्हाला दाखवेन रात्री सजवली जाते ती. सो चला, इकडे बघा गवर आका सजवले, मकरामध्ये बसले गवर आका आणि सुंदर रूप असं आहे गवर आकाचं बघा.
आपा हीच साडी आहे ना उद्याला? हायवे का हीच साडी आहे. या साडीने उद्या नेसवली जाईल गौराकाला. सो मित्रांनो तुम्ही बघितलात गवराकाचं आगमन झालेलं आहे आणि गवराका मकरामध्ये बसलेलं आहे. सुंदर असं रूप या गवराकाचं. पूर्ण आता घर कसं भरल्यासारखं वाटतंय. गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची आई गवराका, या गवराकाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. सो खूप भारी वाटतंय. तो सो आता जाऊया आपण डायरेक्ट आरतीला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्सेंदुराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव फळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, शोभा शोभरा, पुरे करणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आज रामाचा वाटतो आहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ओ वाळू आरती गणरायाला, भाद्रपद शुद्ध भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला. ओ वाळू आरती गणरायाला, ओ वाळू आरती गणरायाला. माता गौरी माहेरा आली, मागो माग माता गौरी माहेरा आली. नर नारी मिळोनी आनंद गाजविली, प्रेमे आनंद गाजविली. ओ वाळू आरती गणरायाला, ओ वाळू आरती गणरायाला. भाद्रपद शुद्ध भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला. ओ वाळू आरती गणरायाला, ओ वाळू आरती गणरायाला. दुसरे दिवशी मातेचा ओवसा केला, दुसरे दिवशी मातेचा ओवसा केला. नर नारी मिसळोनी, नर नारी मिसळोनी, प्रेमे आनंद गाजविला, प्रेमे आनंद गाजविला. ओ वाळू आरती गणरायाला, ओ वाळू आरती गणरायाला. भाद्रपद शुद्ध, भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा उत्सव मांडिला, ओ वाळू आरती गणरायाला, ओ वाळू आरती गणरायाला.
वर्षोवर्षी लागो तुझिया नामाचा छंद, वर्षोवर्षी लागो तुझिया नामाचा छंद. सुखी राख माते तू, सुखी राख माते तू,
आमचा जोडी भाऊ बंद,
आमचा जोडी भाऊ बंद. ओ वाळू आरती गणरायाला,
ओ वाळू आरती गणरायाला.